बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. संतोष देशमुख हत्याप्रकरणी आणखी सर्व आरोपींना अटकच झालेली नाही. मला तरी असे वाटते की धनंजय मुंडे यांना सहआरोपी करत अटक केल्याशिवाय चार्ज फेम फडणवीस साहेब करत नाही असे वाटते. मुंडेंना अटक करतील अशी आम्ही आशा बाळगतो, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की संतोष देशमुख यांचा खून करणाऱ्या आरोपींची धनंजय मुंडेंना आठवण येते. केवळ मतांसाठी ते भर सभेत आरोपींची आठवण काढतात. याचा अर्थ धनंजय मुंडे आणि आरोपी एकच आहेत. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी मुंडेंना सहआरोपी केले पाहिजे. धनंजय मुंडेंना सहआरोपी करत अटक केली तर संतोष देशमुख यांना न्याय मिळेल, नसता फडणवीस हेच आरोपी सोडून देत आहेत असा त्याचा अर्थ होईल. अजित पवार तर आरोपींमध्ये मिक्सच आहेत, असे जरांगे यांनी म्हटले आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की अजित पवारांनी धनंजय मुंडेंना स्टार पंचर का काहीतरी केले आहे, ही अजित पवारांची भूमिका आहे. इतक्या नीच प्रवृत्तीच्या माणसाला तुम्ही पद देता, त्यांनी कोणती जात सोडली हो? परळीत कोणत्या जातीला त्रास दिला नाही त्यांनी? परळीमध्ये सर्व जातीच्या लोकांना या टोळीने त्रास दिला आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची गेल्या वर्षी 29 नोव्हेंबर रोजी अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. आज संतोष देशमुख यांचे पहिले पुण्यस्मरण आहे. त्यानिमित्ताने मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना असे म्हटले आहे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारला चांगलेच फैलावर घेतलंय. सरकारने साधूंच्या नावाखाली उद्योगपतींच्या घशात काहीतरी टाकण्याचा संधी साधूपणा करू नये. भाजप सरकारने काही वर्षापूर्वी काही कोटी झाडे लावण्याची घोषणा केली होती, पण त्यातील एकही झाड कुठं दिसलं नाही असं ते म्हणालेत. नाशिक इथं 2027 मध्ये कुंभमेळा होतोय. यासाठी प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या नाशिक लगतच्या तपोवनातील झाडांची कत्तल केली जाणार आहे. विरोधकांनी या मुद्द्यावरून महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. सरकारने एका झाडाच्या बदल्यात 10 झाडं लावण्याची तयारी दर्शवली आहे, पण त्यालाही विरोधकांनी जोरदार विरोध केलाय. त्यात आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भर पडली आहे. राज यांनी शनिवारी एका पोस्टद्वारे या प्रकरणी सरकारची चांगलीच खरडपट्टी काढली. राज ठाकरे म्हणाले, आगामी कुंभमेळ्यासाठी सरकारने 1800 झाडं तोडण्याचा निर्णय घेतलाय. नाशिकमध्ये कुंभमेळा हा काही पहिल्यांदा होत नाहीये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महापालिकेच्या सत्ताकाळात पण कुंभमेळा झाला. त्यावेळेला आम्ही भरपूर पायाभूत सुविधा उभारल्या. त्यावेळच्या नगरसेवकांचा आणि प्रशासनाचा उत्तम संवाद होता. त्यामुळे कामं करताना जनतेला काय हवं याचा विचार केला गेला. एकूणच नियोजन इतकं उत्कृष्ट होतं की तेव्हाच्या महापौरांचा नगरसेवकांचे प्रतिनिधी म्हणून आणि तत्कालीन आयुक्तांचा प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून थेट अमेरिकेत सत्कार झाला होता. आम्हाला या पायाभूत सुविधा उभ्या करताना कुठली झाडं तोडावी लागली नाहीत. मग आता या कुंभमेळ्यासाठी झाडं का तोडावी लागतायत?
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा कथित अवमान केल्याप्रकरणी लोकसभेतील विरोधी पक्षनेते तथा काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्याविरोधात सादर करण्यात आलेली पुराव्यांची सीडी ब्लॅक निघाल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. हा प्रकार गुरुवारच्या सुनावणीत घडला, पण तो आज समोर आला. या घटनेमुळे या प्रकरणी राहुल गांधींना कोर्टात खेचण्याच्या प्रयत्नांना मोठी खीळ बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राहुल गांधी यांनी 2019मध्ये लंडनमध्ये दिलेल्या एका मुलाखतीत विनायक दामोदर सावरकर यांच्याविषयी एक कथित वादग्रस्त विधान केले होते. या प्रकरणी सावरकरांचे पणतू सत्यकी सावरकर यांनी त्यांच्या विरोधात मानहानीचा खटला दाखल केला होता. त्यांनी राहुल यांच्या भाषणाचे रेकॉर्डिंग असलेली एक सीडी सीलबंद लिफाफ्यात कोर्टात सादर केली होती. याच सीडीच्या आधारावर कोर्टाने राहुल गांधी यांच्या विरोधात समन्स जारी केला होता. गुरुवारी न्यायदंडाधिकारी अमोल शिंदे यांच्यापुढे सत्यकी सावरकर यांची मुख्य उलट तपासणी सुरू होती. त्यात ही सीडी मुख्य पुरावा म्हणून सादर करण्यात आली. यावेळी कोर्टाने ही सीडी चालवून पाहण्याचे आदेश दिले. त्यानुसार ती उलगडून चालवण्याचा प्रयत्न झाला, पण त्यात कोणताही डेटा नसल्याचे निष्पन्न झाले. यामुळे कोर्ट रूममध्ये उपस्थित सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. सीडी कोरी निघाल्याचे पाहून सत्यकी सावरकरांचे वकील संग्राम कोल्हटकर यांनाही आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी कोर्टाला आठवण करून दिली की याच सीडीच्या आधारावर कोर्टाने राहुल गांधींविरोधात कारवाई सुरू केली होती. त्यानंतर त्यांनी कोर्टाला यूट्यूबवर राहुल गांधींचे ते कथित भाषण लावण्याची परवानगी मागितली, पण कोर्टाने त्यांची विनंती साफ फेटाळून लावली.
मालवणमध्ये नगरपालिका निवडणुकीमुळे वातावरण तापलंय. भाजप पदाधिकारी विजय केनवडेकरांच्या घरात बेकायदेशीरपणे घुसल्याप्रकरणी शिवसेना आमदार नितेश राणे यांच्यावर व्हिडिओ शूट करण्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावर बोलताना नितेश राणे म्हणाले की, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व सुरू आहे. ते किती वेळा आणि कोणाकोणाला फोन करत आहेत, त्यांचा PA कोणाला फोन करतो आहे हे मला माहीत आहे. त्यांना वाटत असेल की मी या प्रेशरला बळी पडेल तर त्यांनी मला ओळखलेलं नाही. हे फार टोकाला जाणार आहे. निलेश राणे म्हणाले की, जर त्यांना वाटत असेल की मी कुठे चुकलो आहे, मी टोकाची भूमिका घेतली, तो गुन्हा आहे, तर त्यावर पोलिसांनी पुढची कारवाई केली पाहिजे. पोलिसांनी काय करावं हे मी कसं सांगणार? मी माझं सांगू शकतो की ज्यांच्या घरी पैसे सापडले ते मोकाट आहेत, त्यांना कसली नोटीस नाही, त्यांना कसलेही बंधन नाही आणि माझ्यावर बंधन टाकलं जातंय. यातून कळतं की कुठल्या थराला जात ही निवडणूक लढवली जातेय. निलेश राणे पुढे म्हणाले की, तुम्ही कितीही अन्याय केला, आम्हाला कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा आम्ही या दबावाला भीक घालणारे लोक नाही. तुम्हाला हवं ते तुम्ही करावं. पोलिसांचं काम आहे आता मला अटक करणं. आज माझ्यावर जो गुन्हा दाखल झाला हे अपेक्षितच होतं. त्यांना साधी नोटीस देण्यात आली नाही, साधे पोलीस स्टेशनला बोलवलं नाही आणि माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. आम्ही गुन्हा पकडून दिला, हा आमचा गुन्हा झाला.
भाजप आमदार सुरेश धस यांच्याकडून आपल्या जीवाला धोका असल्याचा दावा सुप्रसिद्ध विधिज्ञ असीम सरोदे यांनी केला आहे. त्यांनी सुरेश धस यांच्या एका कथित 1000 कोटी रुपयांच्या जमीन घोटाळ्याचा दाखला देत हा दावा केला आहे. त्यांच्या आरोपामुळे बीड जिल्ह्यातील कथित गुन्हेगारी व तेथील पुढाकारांच्या कथित काळ्या कारनाम्याचा मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. असीम सरोदे यांनी शनिवारी एका मराठी वृत्तवाहिनीशी संवाद साधला. त्यात त्यांनी वरील दावा केला. ते म्हणाले, राम खाडे यांनी सुरेश यांचे 1000 कोटीची जमीन हडप केल्याचे प्रकरण काढले होते. हे प्रकरण माझ्याकडे होते. मी काही दिवसापूर्वीच राम खाडे यांना काळजी घेण्याची सूचना केली होती. त्यानंतर त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. आता सुरेश धस यांच्याकडून माझ्या जीवालाही धोका आहे. राम खाडे यांच्यावरील हल्ल्यानंतर त्यांच्या जवळच्या लोकांनी सुरेश धस यांच्यावर गंभीर आरोप केले होते. 1000 कोटींचा भूखंड घोटाळा काढल्यामुळेच रामवर हल्ला झाल्याचे त्यांचे म्हणणे होते. सध्या राम यांच्यावर पुण्यात उपचार सुरू आहेत. तेथे त्यांची प्रकृती नाजूक असल्याचे कळते. असीम सरोदे म्हणाले, सुरेश धस यांच्या मदतीने व पुढाकाराने देवस्थानची हजारो एकर जमीन खाजगी मालमत्ता असल्यासारखी वळवून घेण्यात आली. त्यानंतर त्याच्यावर प्लॉट पाडण्यात आले, त्याची विक्री करण्यात आली. असा एक खूप मोठा आर्थिक घोटाळा झाला असल्याचे राम खाडे यांचे म्हणणे होते. त्यांनी माहितीच्या अधिकारात याविषयीची खूप मोठी माहिती काढली होती. सर्व बीडमधील प्रकरण आहे. मुख्यतः देवस्थानच्या जमिनी हडप करणे, तेही भाजपच्या आमदारांचे, हे फार गंभीर प्रकरण म्हणून पुढे आले होते.
भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांनी शिर्डी साईबाबांच्या प्रसादाविषयी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलंय. सद्यस्थितीत अनेक जण साईभक्त म्हणून फिरतात. रात्री दारू पिऊन प्रसाद अर्थात जेवण करतात आणि पुन्हा भक्त म्हणून फिरतात, असं ते म्हणालेत. विखे यांनी प्रसादाला जेवण म्हटल्याने आणि त्याचा थेट संबंध गुन्हेगारांशी जोडल्यामुळे वाद निर्माण झालाय. शिर्डीत सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा फड रंगलाय. त्यानिमित्त आयोजित एका प्रचारसभेत बोलताना सुजय विखे यांनी वरील वादग्रस्त विधान केलं. ते म्हणाले, MIDCमुळे रोजगार निर्मिती होईल. तुमचा हॉटेल व्यवसाय चांगला चालावा यासाठी मी हे प्रसादालय बंद करण्यासाठी आवाज उठवला. पण सर्वांनी माझ्यावर टीका केली. म्हणे हा प्रसाद आहे. अरे प्रसाद काय असतो? प्रसाद हा घुगऱ्या आणि लापशीचा असतो. पण हा कुठला प्रसाद? त्यात पोळी, भात, मिठाई, वरण आणि डाळ आहे. हे तर जेवण झालं, हा प्रसाद नाही. साई भक्तांनी शिर्डीत येऊन प्रसाद घ्यावा, त्याला आमचा विरोध नाही. पण रात्री दारू पिऊन लोक प्रसाद खायला जातात. इथं जेवढे लोक साईभक्त म्हणून फिरत होते ते प्रत्यक्षात साईभक्त नव्हते, भिकारी आणि गुन्हेगारी होते. जेवायचं, झोपायचं आणि सकाळी पुन्हा आपल्या कामाला लागायचं. हा प्रकार निश्चितच बंद होणार. तो बंद झालाच पाहिजे. मी आवाज उठवल्यानंतर टीका झाली, पण मला विश्वास होता की शिर्डी माझ्या मागे उभी आहे. इथे मर्डर झाला तेव्हा लोक म्हणाले की सुजय विखे खरं बोलत होते. सुजय विखे यांच्या या विधानामुळे एका नव्या वादाला फोडणी मिळण्याची शक्यता आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे सुजय यांनी साईबाबांच्या प्रसादाविषयी असं वादग्रस्त विधान करण्याची ही काय पहिलीच वेळ नाही.
शिर्डीतील साईबाबा संस्थानने मोफत जेवण बंद करून ते पैसे मुलांचे भवितव्य घडवण्यासाठी शिक्षणावर खर्च करावेत, असं ते म्हणाले होते. शिर्डी संस्थानच्या प्रसादालयातील मोफत जेवण बंद करा, राज्यातील सगळे भिकारी मोफत जेवणासाठी शिर्डीत गोळा झालेत, असं ते म्हणाले होते. त्यांच्या या टीकेवर शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी टीका केली होती.
तपोवनात साधुग्रामसाठी 1800 वृक्षतोडीची तयारी महापालिकेने केल्याने पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमींनी आंदोलन उभे केले आहे. यावर मात्र शुक्रवारी दिनांक 28 महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी येथील एकही झाड तोडले जाणार नसून केवळ 5 ते 7 वर्षात वाढलेली झुडपे काढली जाणार असल्याचे विधान करतानाच काही लोक दिशाभूल करत असल्याचेही व्यक्त केले. अभिनेते सयाजी शिंदे यांनी आज तपोवनात पाहणी दौरा केला. यावेळी बोलताना ते म्हणाले की तपोवनमधील एकही झाड तुटता कामा नये. साधू आले गेले तरी त्याने काही फरक पडत नाही. याविषयी माझा अभ्यास नाही, पण झाडं गेली तर नाशिककरांचे नुकसान होईल. तपोवनमधील झाडे तोडू नये यासाठी सर्व नाशिककरांनी या वृक्षतोडीचा विरोध केला पाहिजे. सरकारने आम्हाला फसवू नये. जगात झाड हाच सेलिब्रिटी आहे. जो आपल्याला जगवतो तो सेलिब्रिटी असतो. झाडं तोडली तर कुणालाच माफी नाही. सयाजी शिंदे म्हणाले की तपोवनात एक्झिबिशन सेंटर उभारले जाणार आहे. त्यादृष्टीने पुढील 30-35 वर्षासाठी टेंडर्स काढण्यात आली आहेत. गिरीश महाजनांनी यावर उत्तर दिले पाहिजे. ते जबाबदार व्यक्ती आहेत. आपली वैयक्तिक दुश्मनी नाही. दुश्मनी झाली तरी त्याने मला फरक पडत नाही. अभिनेते सयाजी शिंदे म्हणाले, झाडांवर फुल्या वगैरे मारण्याची चेष्टा करू नका. भारत सरकारनेच सर्वात जास्त वडाची झाडे तोडली. झाड ही आपली आईबाप आहेत. आपल्या आईबापांवर हल्ला केला तर आम्ही मुलं काही इतकी बुळगी नाही. आमच्या आईबापांवर हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार नाही. शासन आपले आहे की इंग्रजांचे आहे? आपल्याला झाडांची वयाची व्याख्याच माहिती नाही. तशी व्याख्या करणे महाराष्ट्र सरकारला जमलेले नाही. आपल्या देशाचा राष्ट्रीय वृक्ष वड आहे. हा वृक्ष सर्वात जास्त भारत सरकारने तोडलाय.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सत्ताधारी शिवसेनेचे सर्वेसर्वा आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या फोनवरून मंत्र्यांना ऑर्डर देण्याच्या भूमिकेची खोचक शब्दात खिल्ली उडवली आहे. लोक थोडं पाणी द्या म्हणाले की शिंदे धरण मंजूर करतात. लोकांनी धरणाला नदी नाही म्हटलं की नदी मंजूर म्हणतात. नदीला पाणी नाही म्हटलं की डोंगर मंजूर म्हणतात, असं त्यांनी म्हटलंय. अहिल्यानगर जिल्ह्यात सध्या संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीचा फड सुरू आहे. इथं काल भाजप शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाली. यावेळी शिंदेंनी सभेत आपल्या दोन मंत्र्यांना फोन लावत काही कामं मंजूर करण्याचे आदेश दिले. त्यांच्या फोनवरून आदेश देण्याच्या कृतीची काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी खिल्ली उडवली आहे. बाळासाहेब थोरात म्हणाले, एकनाथ शिंदे यांनी संगमनेरमधील MIDCचा प्रश्न आणि रुग्णालयाच्या दुरावस्थेवरून त्यांनी संबंधित खात्यांच्या मंत्र्यांना फोन लावून तत्काळ योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले.
शिंदे सध्या जिथं जाईल तिथे मंत्र्यांना फोन लावून हे मंजूर ते मंजूर करत आहेत. निवडणुकीत असे स्टंट करावे लागतात, पण त्यालाही काही मर्यादा असते. एकनाथ शिंदे संगमनेरमध्ये आले. त्यांनी आपल्या भाषणात शहराच्या विकासासाठी हे मंजूर ते मंजूर केलं. ते जिथं जातील तिथं MIDC मंजूर करत आहेत. लोक म्हणाले थोडं पाणी पाहिजे. शिंदे म्हणतात धरण मंजूर. लोक म्हणतात धरणाला नदी नाही, नदी मंजूर. नदीला पाणी नाही, डोंगर मंजूर. एकनाथ शिंदे यांना निवडणुकीत बनवाबनवी करण्याची सवय लागली आहे. त्यांनी अशी ही बनवाबनवीचा कार्यक्रम करू नये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.